माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज बुधवार, गणेश जागर, गणपतीचे गाणे स्वरचित. गणपतीला नमन, विठोबाला वंदन. गणपतीला नमन, विठोबाला वंदन. साष्टांग नमस्कार महादेवाला, साष्टांग नमस्कार महादेवाला. गणपतीला नमन, विठोबाला वंदन. गणपतीला नमन, विठोबाला वंदन. साष्टांग नमस्कार महादेवाला, साष्टांग नमस्कार महादेवाला. गणपतीला दुर्वा, विठोबाला तुळसी. गणपतीला दुर्वा, विठोबाला तुळसी. वाहीन बेल मी महादेवाची, वाहीन बेल मी महादेवाची, वाहीन बेल मी महादेवाची. गणपतीला संकष्टी, विठोबाला एकादशी. गणपतीला संकष्टी, विठोबाला एकादशी. शिवरात्र पूजू महादेवाची, शिवरात्र पूजू महादेवाची. गणपतीला घंटानाद, विठोबाला टाळनाद. गणपतीला घंटानाद, विठोबाला टाळनाद. स्मरण करुनाद या महादेवाचं. डमरूचा नाद महादेवाला, डमरूचा नाद महादेवाला. गणपतीला रिद्धी सिद्धी, विठोबाला रुक्माई. गणपतीला रिद्धी सिद्धी, विठोबाला रुक्माई. वामभागी पार्वती महादेवाला, वामभागी पार्वती महादेवाला. गणपतीला पुराण, विठोबाला भागवत. गणपतीला पुराण, विठोबाला भागवत. वाचा काशीखंड महादेवाला, वाचा आता काशीखंड महादेवाला. गणपतीला मंगळवार, विठोबाला बुधवार. गणपतीला मंगळवार, विठोबाला बुधवार. सोमवारी पूजा पहा महादेवाला, सोमवारी पूजा पहा महादेवाला. गणपतीला भजनात, विठोबाला कीर्तनात. गणपतीला भजनात, विठोबाला कीर्तनात. सोमवारी पूजा महादेवाला. नर्तनात पाहूया महादेवाला, नर्तनात पाहूया महादेवाला. गणपतीला पंचआरती, विठोबाला धूप आरती. गणपतीला पंचआरती, विठोबाला धूप आरती. कापूरची आरती माझ्या महादेवाला, कापूरची आरती माझ्या महादेवाला. गणपतीला पोळ, विठोबाला तुळशी माळ.
गणपतीला पोळ, विठोबाला तुळशी माळ. रुद्राक्षाची माळ घाला महादेवाला, रुद्राक्षाची माळ घाला महादेवाला, रुद्राक्षाची माळ घाला महादेवाला. गणपतीला नमन, विठोबाला वंदन. गणपतीला नमन, विठोबाला वंदन. साष्टांग नमस्कार महादेवाला, साष्टांग नमस्कार महादेवाला. गणपतीला नमन, विठोबाला वंदन. साष्टांग नमस्कार महादेवाला, साष्टांग नमस्कार महादेवाला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.